जय जिजाऊ, जय शिवराय. बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांचे मनापासून आभार. आपला भाऊ मुंबईमध्ये संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायला गेलाय, म्हणून त्या ठिकाणी असणारी अडचण, त्या ठिकाणी होणारी आपदा ही तुमच्या कानापर्यंत आली आणि तुम्ही घराघरातनं मदतीचा ओघ, घराघरातून मराठ्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी अनेकांनी अन्नदान पाठवून दिलं. मग त्या ठिकाणी बिसलरी असतील, भाकरी असतील, बिस्किट असतील, अनेक काही गोष्टी तुम्ही पाठवून दिल्या. त्याचं मनापासून धन्यवाद. आमच्या लढण्याला या ठिकाणी बळ येत आहे. पण माझी दुसरी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रभर आपदा झाली, आपदा झाली अशी चर्चा ज्यावेळेस ऐकायला मिळाली, अन्नधान्य मिळालं नाही दोन दिवस, त्याच्यानंतर मदतीचा ओघ एवढा वाढलेला आहे की आता आम्हाला खाण्यापिण्याची आमच्याकडे गरज भागून शिल्लक राहायला लागली आहे. आता गरज अन्न पाण्याची नाही, आता गरज आहे पहिल्या टप्प्यामध्ये जे बांधव संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांना उपोषणासाठी बसवण्यासाठी आले होते, त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आले होते, ते बांधव बरेचसे माघारी गेले आहेत. तर तुम्ही तुमच्या गावातले समजा पंधरा लोक गावाकडे आले असतील तर त्याच्या बदल्यात दुसरी पंधरा पाठवून द्या. हे करणं गरजेचं आहे. आपल्या गावातली साखळी आणि संख्या तुटू द्यायची नाही, कमी होऊ द्यायची नाही. ही जबाबदारी तुमची गाव खेड्यातल्या सगळ्या बांधवांच्या लक्षात ठेवा. आपला योद्धा या ठिकाणी जीवाची बाजू लावून लढतोय तुमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी. तुमच्या लेकराबाळाचं कल्याण व्हावं, तुमच्या लेकराबाळांना चांगलं शिक्षण मिळावं, तुमच्या लेकराबाळाला चांगली नोकरी लागावी म्हणून लढतोय. त्याला तुम्ही साथ ज्या ज्या पद्धतीनं शक्य आहे त्या त्या पद्धतीनं देणं गरजेचे आहे. म्हणूनच तुम्ही अन्नधान्य या ठिकाणी पाठवून दिलं होतं. आता अन्नधान्याच्या गरजेपेक्षा संख्या महत्वाची आहे. त्यामुळं तुमच्या गावातले जेवढे बांधव परत आलेत पुन्हा एकदा तेवढेच बांधव परत पाठवून द्या, एवढंच या निमित्ताने विनंती करतो. लक्षात ठेवा, बार्शी तालुक्यातल्या मराठ्यांनी तुम्ही सगळेजण मिळून आतापर्यंत मराठ्यांच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. तुमच्यावरती जबाबदारी आहे. पुन्हा एकदा आपल्या गावातले जेवढे बांधव परत आलेत तेवढे बांधव परत पाठवून द्या, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.